छत्रपती संभाजी महाराजांचा MAHARASHTRA तला सर्वाधिक पुतळा उभा राहिला, त्याचबरोबर आता विठ्ठलाची मूर्ती देखील उभी राहते. पर्यटनाच्या दृष्टिकोनात एक नवं पाऊल काय?
आज जर आपण रत्नागिरीमध्ये बघितलं तर हजारो MAHARASHTRAतले वारकरी या ठिकाणी आलेले आहेत. वारकरी संप्रदाय हा MAHARASHTRAतला सगळ्यात मोठा संप्रदाय. वारीच्या दिवशी पंचवीस लाख वारकरी अगोदरचे सत्तावीस दिवस चालत पंढरीला पोहोचत असतात आणि म्हणून इथं देखील एक विठू माऊलीची मूर्ती असावी, त्या ठिकाणी लोकांनी येऊन नतमस्तक व्हावं, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून या मूर्तीचा लोकार्पण सोहळा पंढरपूर आणि MAHARASHTRAतले सगळेच हरिभक्त परायणातले जे मोठे संत आहेत त्यांच्या हस्ते आम्ही करतोय.
उद्धव ठाकरेंचा आज दौरा झालेला आहे. राजापूरमध्ये त्यांनी सभा घेतलेली आहे, त्याचबरोबर रत्नागिरीमध्ये देखील सभा घेतलेली आहे. राजापूरमध्ये सभेमध्ये नाव न घेता तुमच्या किरण सामंत आणि उदय सामंत यांच्यावर टीका केलेली आहे. काय नेमकं या टीकेला उत्तर असेल?
एक मिनिट दाखवतो ना. ही रस्त्यावर झालेली सभा रत्नागिरीतली, बरोबर आहे. आणि याच दिवशी मी तुम्हाला पुरावा का देतो, म्हणजे अशा गोष्टीवर बोलायचं का हा प्रश्न आहे ना. ही माझी जिल्हा परिषद गटाची झालेली सभा, जिल्हा परिषदेच्या माझ्या गटा गटाच्या सभेला एकाच एखाद्या पक्षप्रमुखाच्या सभेपेक्षा जर दहापट गर्दी होत असेल तर त्यांनी केलेल्या टीकेवर मी बोलावं का? आणि आज रत्नागिरीचा दिवस हा अतिशय पवित्र आहे. हजारो वारकरी रत्नागिरीमध्ये आलेले आहेत, त्या वारकऱ्यांच्या कार्यक्रमामध्ये मी व्यस्त आहे. अशा किती सभा झाल्या तरी याचा काही फरक पडत नाही. व्यासपीठावर असलेले अनेक लोक येत्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील याची त्यांनी नोंद घ्यावी.
डांबर घोटाळ्यानंतर आता सिमेंट घोटाळा होत आहे असं देखील त्यांनी आरोप केलेला आहे उद्धव ठाकरे.
कोणी नाही, कसं आहे, आरोप करणं तर त्याच्यासमोर किती लोक होते, त्याच्या खुर्च्या पण रिकाम्या नाही, रिकाम्या आहेत. मंडपवाले मला सांगितलं की चार तालुक्याची पाचशे लोकांची सभा आहे, पाचशे खुर्च्या लावल्या आहेत, त्या दोनशे खुर्च्या रिकाम्या आहेत. आणि म्हणून सांगितलं एखाद्या पक्षाच्या प्रमुखाची जी शिवाजी पार्कला सभा होती ती आता रस्त्यावर येऊन घ्यायला लागते. त्याच्यामुळे तशा केलेल्या टीकेला उत्तर काय द्यायचं, जनता उत्तर देईल ना त्यांना. आणि त्यांनी माझ्यावर टीका केली ह्याच्यामध्ये मला काहीही नवल वाटत नाही, काही नवल वाटत नाही. स्वतःचे कार्यकर्ते टिकवण्यासाठी, स्वतःच्या कार्यकर्त्यांना हसवण्यासाठी, स्वतःच्या चार कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवण्यासाठी हे बोलणं त्यांना केव्हा प्राप्त आहे ना. हे जर बोलले नाही तर पक्षाचं अस्तित्व कसं राहील? त्याच्यामुळे उबाठाचे जे पक्षप्रमुख आले होते त्यांनी माझ्यावर जी टीका केलेली आहे याचं उत्तर रत्नागिरीतली जनता मतदानात न देईल काय, आणि कोणाचं डोकं खाली आहे, कोणाचे पाय वर आहेत आणि कोण बिनडोक आहे हे दाखवून देईल.